स्वप्न पुरं होते बरोबर. आम्ही बेडीत आहेत, खूप हाल काढले, पण आता बरं आहे.
तो माहोलच वेगळा होता. एका कुटुंब पद्धतीने आम्ही एकत्र सगळे राहत होतो. विविध समाजाचे, धर्माचे लोक एकत्र राहून आनंदाने राहतो. सुखादुखामध्ये आम्ही राहत होतो एकत्र. जे आता आम्ही पिढ्यानपिढ्या जो हाल अपेष्टा तिथे आम्ही काढलेल्या आहेत आणि त्या काढलेल्यानंतर ह्यातही आमच्या पुढीलच्या पिढी जी येणार आहे, आमची जी मुलं आहेत ती त्यांची मुलं आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी घेतलेला हा निर्णय होता त्यावेळी.
मुंबईतील worli येथे असणारा बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प हा गेल्या अनेक कालावधीपासून चर्चेच्या केंद्रस्थानी आहे आणि येत्या गुढीपाडव्याला येथील रहिवाशांची स्वप्नपूर्ती होणार आहे. अर्थात बीडीडी चाळमध्ये पहिले राहणारे रहिवासी असतील, सध्या ते श्रीनिवास टॉवर येथे ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहायला आलेले आहेत. मात्र गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ते आपल्या नव्या घरी अर्थातच अ, टोलेजंग इमारत असणाऱ्या चाळीस मजल्याच्या टॉवरमध्ये ते जाणार आहेत. त्यांचीही स्वप्नपूर्ती होतीये, त्यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. हे सगळे बीडीडी चाळमधील रहिवासी आहेत. अ, आजी आपल्यासोबत आहेत. तुम्ही पहिल्यांदा बीडीडी चाळमधून घर खाली केलं होतं आणि या ठिकाणी आला होता. आता पहिल्यांदा तिथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जाणार आहे.
जाणार.
काय तुमच्या भावना आहेत, काय वाटतं तुम्हाला आता?
आता बोलायचं मध्ये मध्ये नवीन वर्षाचं शुभेच्छा आम्हाला तुम्हाला द्यायची, त्यांना तर आम तुम्ही आम्हाला द्यायची. आम्हाला छान वाटलं नवीन घरात जाणार तर हे एवढं मस्त येतं होतं.
एक स्वप्न तुमचं पूर्ण होतंय.
पुरं होतं होते होते स्वप्न पुरं होते बरोबर. आम्ही बेडीत आहेत, खूप हाल काढले, पण आता बरं आहेत. इथे तर वाईट बरं, इथून पुढे पण तिकडे चांगलं व्हायला पाहिजे.
अ, किती वर्षांपासून बीडीडी चाळमध्ये राहत होता?
मी आता कमीत कमी मला पन्नासच्या वर झालं बेडीत आहे ते.
तर एका छोट्याशा खोलीपासून आता मोठ्या उंच इमारतीमध्ये तुम्ही जातायत, काय वाटतं?
मोठ्या खोलीत जाणार, हो हो, बरं वाटणार ना मोठ्या खोली. आता इथं पण वाटत होतं बरं, पण तरी पण लहानच आहे ना ते.
नक्कीच आपण आणखी जे रहिवासी आहेत त्यांच्याशी चर्चा करूयात.
हा.
अ, काय सांगणार, तुमची स्वप्नपूर्ती होतीये, टोलेजंग इमारत चाळीस मजली म्हणजे तुम्ही अ, संपूर्ण संसार बीडीडी चाळीमध्ये केला, आता चाळीस मजल्याच्या टॉवरमध्ये तुम्ही जातायत, काय भावना आहेत तुमच्या?
सर्वप्रथम मी अ, म्हाडा आणि टाटावाल्यांचे आभार मानेन आणि शासनाचे सगळ्यात महत्त्वाचे आभार मानेन की त्यांनी आम्ही जे विचारापेक्षा आम्ही कधी इमॅजिन केलं नव्हतं की आम्हाला बीडीडी चाळच्या लोकांना एवढं मोठं घर मिळेल, ते शासनाने आमचे सगळी स्वप्नपूर्ती केलेली आहे आणि आम्हा सर्व रहिवाशांना खूप आनंद होतो आहे की आम्ही येत्या गुढीपाडव्याला चावी हातात घेऊन आम्ही आम्ही आमच्या नवीन घरामध्ये पदार्पण करतो आहे.
नक्कीच. अ, काय सांगणार तुम्ही, अ, गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रोजेक्ट आत्ता होईन होईन असं करत अखेर स्वप्न पूर्ण होत आहे आणि तुम्ही गृहप्रवेश करणार आहात, काय तुमच्या भावना आहेत याबद्दल?
म्हणजे भावना तर खूप आहेत. छान वाटते आम्हाला तिकडे जायसाठी, खूप आनंद होतोय.
एवढंच बोलेल मी.
नक्कीच आपण पाहतोय आणखी लहान लहान मुलं आपल्यासोबत देखील आहे, म्हणजे हे देखील आता नवीन घरामध्ये जाणार आहेत. अ, सर काय सांगणार, आता तरुण पिढी जी आहे, अ, मुंबई बदलतीये, विकास होतोय, आता अ, चाळीचा देखील विकास झालेला आहे, त्या जागी इमारत अ, तयार झालेली आहे. काय सांगणार, गृहप्रवेश आता येत्या काही दिवसातच होणार आहे?
हां, गृहप्रवेश आता होणार पाडव्याला, आम्हाला चावी देणार आहेत, पण तिथं जायचा आम्हाला आनंद खूप होतो आहे. पण आता आता प्रकल्प कसा आहे, तिथं आम्हाला चोवीस तास पाणीचा प्रवाह, पाणी चोवीस तास मिळायचं तसं तिथंही मिळायला पाहिजे अशा आमच्या भावना आहेत. आता काय करताय गव्हर्नमेंट, म्हाडा काय करतंय, टाटा काय करताय, तेव्हा ऑनलाईन आहे सगळं आमचं, पण जायचे विचार भरपूर आमचे आहे.
नक्कीच आपण पाहतोय की अ, तुम्ही तुमची जी आहे पिढी तिथे अ, संपूर्ण बीडीडी चाळीमध्ये हलवली. आता यानंतरचा पुढचा प्रवास कसा असणार आहे, कारण की ते सगळे जुनं बीडीडी चाळीचा जो आहे माहोल असेल ते सगळं आठवतं का आता नवीन गृहप्रवेश करताना?
हो, साहजिकच आहे, तो माहोलच वेगळा होता. एका कुटुंब पद्धतीने आम्ही एकत्र सगळे राहत होतो. विविध समाजाचे, धर्माचे लोक एकत्र राहून आनंदाने राहत होतो. सुखादुखामध्ये आम्ही राहत होतो एकत्र. आणि प्रत्येकाचं स्वप्न होतं की आपला बीडीचा डेव्हलपमेंट व्हावं. पण महाराष्ट्र शासनाने ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि रहिवाशांचं पूर्ण स्वप्न त्यांनी बावीस मजल्याचा पहिला टावर होते, त्यानंतर चाळीस मजल्याचे टावर झाले. आणि तेव्हाही आम्ही तीस आणि एकतीसचे सर्व रहिवाशांनी बावीस मजल्याच्या वेळी पण आम्ही सहकार्य केलं महाराष्ट्र शासनाला, आणि चाळीस मजल्याच्या या प्रोजेक्टला सुद्धा आम्ही संपूर्णपणे सहकार्य केलं. आणि तीस आणि एकतीसचे पहिली अशी रहिवासी आहेत की ज्यांनी आपलं जे स्वप्न आहे, जे आता आम्ही पिढ्यानपिढ्या जो हाल अपेष्टा तिथे आम्ही काढलेले आहेत, आणि त्या काढलेल्यानंतर ह्यातही आमच्या पुढीलच्या पिढी जी येणार आहे, आमची जी मुलं आहेत ती त्यांची मुलं आहे, त्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी घेतलेला हा निर्णय होता त्यावेळी. आणि तो संकल्प आता आमचा तीन वर्षामध्ये हा प्रोजेक्ट पूर्ण होत आहे. आणि worli एरियामध्ये टाटासारखं डेव्हलपर्स इथे असल्या कारणामुळे आता म्हाडा ही नोडल एजन्सी ठेवल्यामुळे म्हाडाचे अधिकारी, टाटाचे अधिकारी आणि ते त्यांचं असलेलं उत्कृष्ट बांधकाम आणि त्यांनी ज्या काही कमिटमेंट्स आपल्याला ॲग्रीमेंटमध्ये दिलेल्या आहेत त्यानुसार ते पूर्णतः पूर्तता करतील, त्याबद्दल कुठल्याही दक्षता नाही. आणि त्यांचं बांधकाम तर तो उत्कृष्ट आहे, चांगल्या पद्धतीनं जसं त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी ते पूर्णपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही प्रश्न असे असतात की जे इथे जे आम्ही फेस करतो आहे ते तिथे आम्हाला फेस बी डी एस आरमध्ये होतो, ते फेस तिथे होता कामा नये. जसं चोवीस तास पाणी आम्हाला मिळावं त्यासाठी माननीय आदित्य ठाकरे साहेब, माननीय सुनील शिंदे साहेब जे आमदार आहेत ते सर्व एकत्र येऊन म्हाडाचे अधिकारी, टाटाचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी ह्यांना एकत्र घेऊन चोवीस तास पाणी रहिवाशांना मुबलक प्रमाणात कसं मिळेल, कारण चाळीस मजल्याचा टावर आहे. त्याबद्दल रस्त्याच्या बाबतीमध्ये असतील, रस्ता सुरक्षित, कारण आता टावरचं काम चाललं आहे, दोन विंग आता तयार होत आहेत आणि लवकरच त्याचा गृहप्रवेश दोन विंगला देतील. त्यामुळे ते रहिवासी सगळे तिथे शिफ्ट होताना रस्त्याच्या बाबतीमध्ये असतील, येण्या जाण्याचं असतील, त्यांच्या टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, पार्किंगच्या बाबतीमध्ये असतील, या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या सोडवल्या जातील. प्रामुख्याने.
अ, सर आपण अ, बघितलं तर घर हा एक भावनिक विषय असतो आणि अ, त्याबद्दलच आता मी प्रश्न विचारणार आहे, कारण की येत्या गुढीपाडव्याचा मुहूर्त हा शुभ मानला जातो आणि त्याच मुहूर्तावर तुम्ही नवीन घरामध्ये जो आहे प्रवेश करणार आहेत.
गेल्या अनेक वर्षांपासूनचं हे स्वप्न तुम्ही पाहिलं असेल. मुंबईमध्ये राहणं म्हणजे मुंबई महाग होत चालली आहे, एकीकडे विकास होत चाललेला आहे. मुंबईमध्ये सामान्य माणसाला घर घेणं, मराठी माणसाला घर घेणं हे परवडण्याजोगं नाहीये असं देखील बोललं जातं. आत्ता तुम्ही अ, स्वप्नपूर्ती तुमची होते, गृहप्रवेश होतोय, हे संपूर्ण पाहून काय तुमच्या भावना?
आता मुंबईसारख्या शहरामध्ये पाचशे फुटाचा जर तुम्ही घर घ्यायला गेलात तर कमीत कमी कितीला येते ते तुम्हाला पण कल्पना असेल. पण आमच्या बीडीडी चाळीच्या लोकांना हे असं शासनामार्फत पाचशे फुटाचं घर मिळतं आहे, ते अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. एक आता एका घरामध्ये दोन दोन तीन तीन भावंडं राहत होते, आता तिकडे आरामात सगळे लोक वावरू शकतात, असं ऐसपैस शासनाने आपल्याला घर मिळवून दिलेलं आहे. ते फ्युचर पण आणि आमच्या नंतरच्या पिढीलाही देखील ते खूपच चांगलं होणार आहे तिकडे वावरताना. बस एवढं सांगू इच्छितो.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणाला होतात की तुमच्या जुन्या चाळीमध्ये एक मंदिर होतं, ते तुम्ही इथे अ, आणलं होतं आणि त्यानंतर पुन्हा आता नवीन घरामध्ये प्रवेश करणार, त्यावेळेस काय सांगणार? पुन्हा ते अ, जे मंदिर आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्याबद्दलचा काय उल्लेख करणार?
त्या म ते मंदिर आमचं खूप जुनं आहे. प सुरुवातीला ते मंदिर तिथे होतं, तिथून आता आम्ही इथे आणलं. तर आमच्या बिल्डिंगचे बजरंग काळे जे आहे ते खूप ह्या कार्य प्रोसेसमध्ये भरपूर आहेत की ते मंदिर परत आम्ही तिकडे घेऊन जाणार. जशी इथे पूजा अर्चा होत होती तशी त्या तिथे पण होणार, हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यासाठी सर्वात जास्त कार्यरत आमचे बजरंग काळे आहेत आणि हे सगळे आम्ही लोक जे रहिवासी आहोत त्या मंदिरासाठी खूप जे फाईट करत आहोत आणि ते देवीच्या कृपेने ते परत तिकडे होणार, तर त्याचा भरपूर आम्हाला आनंद आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय बीडीडी चाळमधील जे रहिवासी होते त्यांचं टोलेजंग इमारतीमध्ये अ, राहण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे. आणखीही काही रहिवासी आहेत, त्यांच्याशी आपण अ, संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, काय सांगणार, तुमचं स्वप्न पूर्ण होतंय होत आहे आणि आता तुम्ही नवीन घरामध्ये प्रवेश करतायत. एकंदरीत तुमची जी हयात आहे ती बीडीडी चाळीमध्ये गेली, तिथलं वातावरण असेल, तिथला माहोल असेल, आता पुढची पिढी जी आहे ती टॉवरमध्ये राहायला जाते, काय अनुभव आहे तुमचा?
मी शासनाला धन्यवाद देतो की कारण की मी नवीन बिल्डिंगमध्ये चाललो आहे आणि ते आनंद वाटते म्हाडामध्ये चाललो आहे त्याबद्दल मला एकदम खुशीत वाटते. मी महा ह्याला शासनाला धन्यवाद बोलतो. बस.
अ, गेल्या किती वर्षांपासून तुम्ही राहत होता?
बीडी चाळीत मी पन्नास वर्षापासून राहत होतो. पन्नास, त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच आपण पाहतोय की अनेक जे आहे अ, रहिवाशी येथील अ, त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे. अ, एका चाळीपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास होता, पुढच्या पिढीला अ, इमारतीमध्ये राहता यावं किंवा तशा प्रकारे विकास करता यावा असं त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि बीडीडी चाळमधील रहिवाशांनी आनंद देखील याबद्दलचा जो आहे साजरा केला असल्याचं पाहायला मिळतंय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, worli.